माझ्या हातामध्ये तुम्ही जे बघताय ते आहे kesar आणि या कंदाची पूर्णपणे वाढ झालेली आहे. तुम्ही जे बघताय हे फूल आहे आणि हे जे लाल जे माझ्या हातामध्ये आहे ते लाल kesar आहे. जांभळ्या रंगाच्या या फुलाच्या पाकळ्या आहेत आणि आतमध्ये जे पिवळं आहे ते आहे पोलन्स. खऱ्या अर्थाने याची पूर्णपणे वाढ झालेली आहे. हे kesar हार्वेस्टिंगला आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे ट्रेमध्ये केली जाणारी kesar sheti आहे. पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे या ठिकाणी मी आहे आणि येथील हे शेतकरी आहेत. हे साधारणतः दहा बाय दहाच्या रूममधनं kesar sheti करतात. दोन चार महिन्याच्या या केसरच्या पिकामधनं साधारणतः दोन लाख रुपयांचा निव्वळ नफा या शेतीमधून राहू शकतो. परंतु ज्या लोकांना kesar sheti करायची आहे, ज्या लोकांना व्यवस्थापन माहिती नाहीये, याचे कंद, हे जे कंद आहेत ते कुठून विकत घ्यावेत, याचं व्यवस्थापन कसं करावं, याला टेम्परेचर किती लागतं, विक्री कशी करावी, कंद कुठून विकत घ्यावेत, या सगळ्या गोष्टींची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर लोकमत ॲग्रोच्या फेसबुक पेजवरती kesar शेतीचा पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे. लोकमत ॲग्रोच्या फेसबुक पेजला भेट द्या आणि हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. ज्या शेतकऱ्यांना kesar sheti सुरुवात करायची आहे त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरेल.